अभिजित सर तुम्ही उभे कसे कशावर आहे?
ऊसा उभा आहे तेव्हाच मोठा असता
ऊसावर उभे पण ऊस खाली घ्या क्लोज घ्या बा. तुम्ही ऊसावर उभे आहे खाली पण ऊसाला काही नाही घम नाही आणि पस्तावा नाही.
नाही. तीन ऊस आहे ती का आणि ऊस पण झाड आहे का बघ गेला बघा एकदम बारीक आहे म्हणजे एवढा एवढा राहायचा.
हा? बारीक ऊस अजून सुद्धा मोडलेला नाही. ओके. आता फुटवे किती आहे हो हे?
फुटवे भरपूर आहे ते.
हा?
कमीत कमी पंचवीस ऊस असतील.
हे किती फुटवे हे? किती डोळे असतील हे? हे डोळे किती असतील हे डोळे?
एकोणीस फूट व्हायचं
हा?
एकोणीस.
एका बेटात एकोणीस फूट
एका भेटात एकोणीस.
याच्या माती पा असं वाटतं हे वारुळे.
वारुळ आहे
हे बा ही माती दिसते का माती?
वार
हे बा. काय वाटतंय?
वारुळ
वारुळ वाटतंय. अख्ख्या आल्यामध्ये बी वारुळच आहे. सगळी चहा पत्ती आहे. आणि इथं पण वारुळच आहे. आणि बेट केवढं आहे हे? ऊस काय? आणि या ऊसाची ल- कांडी पाहिली का? माझा हात केवढा आहे? हे बा.
विधभर कांडी.
विधभर काय आहे?
नवीन
पेक्षा वाईट जास्त
कांडी.
नवीन.
हा? हे बा. हे बा.
इथीपेक्षा काय काय
त्याच्या खालची जर त्यापेक्षा मोठी. तशी वरच आहे.
त्याच्या खालची पुरं नाही पडायची तेव्हा <laughs> कमी पडतोय माझा हात.
आणि सर आपण कडेला घेतलाय
म्हणजे हा.
शूट कडायला
आतमध्ये काय परिस्थिती
आणि तेव्हा ऊस कसा होता तुमचा? आम्ही आलो तेव्हा. एवढा पॉवरफुल होता का?
नाही ऊस नव्हता नव्हता एवढा पावर कृषी अमृत वापर हा मिक्स मिक्स करत होतो.
तेव्हा तुम्ही फक्त काय वापरत होते? कृषी अमृत. आणि तेव्हा तुम्हाला मी काय म्हणलो? तुम्हाला मी काय म्हणलो? केस केमिकल काय करा?
बंद करा. नाही तुम्ही सांगितल्यापासून बंद केलं.
आणि तुम्ही मी जे सगळे सल्ले ऐकले तुम्ही.
ऐकले ऐकले.
काय झालं तुमचं?
नाही, काय फायदाच झालाय ना.
आणि सेम लागवड आहे आठ दिवसाचा फरक आहे.
ते मग दहा आठ ते दहा दिवसाचाच फरक.
मग दहा दिवस काहीच नाही ना हो. चेंडा काय हो पानांचा?
त्याच्यावर जीव आहे का बघायचे
सर इळा बनला इळा सगळा. सगळा इळा.
हा?
बरोबर आहे की नाही? इकडे बघा ह्याचे पानं बघा.
नाही तर मग तीच की.
पानं कसे?
दुसरी गोष्ट आहे ना सर एकोणीस वीस ऊस ऊस आहेत ना नाही
आणि मर नाही यात बाकी.
हा.
मर नाही
सक्सेस होत.
माझं नाव अभिजित हनुमान जाधव शेतकऱ्यांचं नाव आहे निलेश फळके त्यांचाच हा प्लॉट आहे ऊसाचा शहाऐंशी झिरो बत्तीस आता हा बारा महिन्यात झाला
हम्म. कुठल्याही व्हरायटी अच्छा किती दिवसात झाला आता? किती याच्यामध्ये मागच्या वर्षी आलं होतं?
आलं होतं ना आल्यावरच हा प्लॉट लावला ऊसाचा आलं होतं आलं काढलं आणि ऊस लावला हा बरोबर आता ह्याच्यावरचा जो प्लॉट होता त्यांनी एक बेण्याला घातला तर तो दहा महिन्यात घातला तर त्यांचा दोन टनाचा अवरेज भेटलं चौतीसशे रुपये टनाने आता ह्याला त्याच भरचा आहे म्हणजे संघच लागण केलेलं आहे.
बर. हा. बरोबर. हा. बरोबर. बर. आता याला किती ॲव्हरेज आहे? याची हाईट पाहिली तुम्ही तर मागा ऊस उभं करा बरं तो.
हो लय लांब आहे.
केवढा आहे तो पा हा?
आता नाही म्हणलं ना तर ह्यो पंचवीस सव्वीस कांड्यावर बाकी
आणि एक कांदा कसं आहे बघा हातामध्ये तुम्ही. हे वर करा वर करा. हा, ते एक कांदा पा केवढं आहे.
हे.
इथंच आहे हो झाड आहे आता हा तर सर कडच आहे ह्याच्या आत तर काय करतो हा हा
बरोबर आहे. आणि जाड किती आहे मजबूत? बरोबर आहे ना? आणि बर. पुढे याची ग्रीनरी पा आणि फुटवे किती आहे पा हा?
उपयोग नाही
आणि शेजारी इकडे आलंय. बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे तुम्ही जर पाहिलं एवढ्या पावसामध्ये एकदम कच्च आहे.
ही बाकी सर आज तर बाकी परिस्थिती काय एकदम गच
अभि सर तुम्ही उभे करू कशावर आहे?
उसा उभा आहे कवाच मोठा असता
ऊसावर उभे. पण ऊस खाली घ्या क्लोज घ्या बा. तुम्ही ऊसावर उभे आहे खाली पण ऊसाला काही नाही घम नाही आणि पस्तावा नाही.
नाही तीन ऊस आहे ती का आणि ऊस पण झाड आहे का बघ गेला बघा एकदम बारीक आहे म्हणजे एवढा एवढा तर राहायचा
हा? बारीक ऊस अजून सुद्धा मोडलेला नाही. ओके. आता मला सांगा फळके पाटील तुमचं हा जो आलंय आलाचा प्लॉट हा होता. आपण जेव्हा विजिटला आलो तेव्हा.
हम्म.
इथंच आलं होतं तुमचं.
हा इथं झालं
आणि तेव्हा तिकडं ऊस होता.
ऊस होता
तर आज आता ऊस इथे हे फुटवे किती आहे हो हे?
फुटवे भरपूर आहे ते कमीत कमी पंचवीस ऊस असतील
हा? हे किती फुटवे हे? किती डोळे असतील हे? हे डोळे किती असतील हे डोळे?
एकोणीस फूट व्हायचं
हा?
एकोणीस एका भेटात एकोणीस
एका बेटात एकोणीस फूट व्हाय
सगळं म्हणजे सक्सेस होत एकोणीस आहेत म्हणा फुटवा काय ह्याच्यापेक्षा
का हो पाटील बोला. हे पाटील मस्त आहे ना? टोपीवाले पाटील.
हो एकवीस आहेत एकवीस
किती?
एकवीस
हा, मग एवढं सोपं आहे का ते? शुभ आकडा आहे. एकवीस. बरोबर आहे की नाही? आता मला सांगा तुमच्या हातामध्ये ऊस आहे त्याला कांड्या किती मोजा बरं? खालून मोजा. चला हा.
बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस कांदे आहेत.
बरोबर आहे? त्याच्या पुढचं आणखीन लांब आहे.
लांब आहे हम्म.
बरं आता इथं पहा. आता हा याच्यामध्ये पण सेम कंडिशन आहे. आहे? बर ह्याच्या खालची माती पहा साहेब कशी आहे?
पोळीच आहे
ह्याच्या खाली माती पहा. असं वाटतं हे वारुळ आहे.
वारुळ आहे
वा
हे बा ही माती दिसते का माती? हे बा.
हो
काय वाटतंय?
वारुळ
वारुळ वाटतंय. अख्ख्या आल्यामध्ये बी वारुळच आहे. सगळी चहा पत्ती आहे. आणि इथं पण वारुळच आहे. आणि बेट केवढं आहे हे? ऊस काय? आणि या ऊसाची कांडी पाहिली का?
चेंडा
माझा हात केवढा आहे? हे बा.
विधभर कांडी
विधभर काय आहे?
नवीन तिथं
पेक्षा माहिती जास्त
कांडी.
नवीन.
हा? हे बा. हे बा.
त्याच्या खालची जर त्यापेक्षा मोठी.
इथीपेक्षा या काय काय
तशी वरच आहे.
त्याच्या खालची पुरं नाही पडायची तेव्हा <laughs> कमी पडतोय माझा हात.
आणि सर आपण कडेला घेतलाय
म्हणजे हा.
शूट कडाला घेतलं.
आतमध्ये काय परिस्थिती शहाऐंशी
कोणतं आहे व्हरायटी
शहाऐंशी झिरो बत्तीस
मला सांगा असा तगडा ऊस आहे. का नाही दोनच्या पुढे ॲव्हरेज जाणार? हा? म्हणजे मग याला किती बेसल टाकले तुम्ही?
ह्याला तसा एकच टाकलाय
नाही आल्यावरच आहे. आल्यावरच आलो.
नाही एकच टाकलाय खर्चच नाही जास्त केला हम्म, आल्यावरच ऊस आला.
आल्यावरच ऊस आला. लोकांचा आल्यावर आलं येत नाही.
एकच बेस
हॅलो?
त्यांचं सॉईल चार्जर असतं की
जे लावलंय तेच आलं येत नाही.
नाही नाही आल्याच्या पुढचं पण काम केलंय त्याने
का हो सर? मला सांगा फाळके पाटलांचं फाळकं मारायची पद्धत पहा. आल्यावर आलं. आल्यावर ऊस. लोकांचं आल्यावर स्वतः जे लावलंय तेच आलं येत नाही.
नाही चार वर्षाने येत नाही
नाही नाही जे लावलं ते पण येत नाही सुईचं.
नाही तीच की चार वर्षानं लावून सुद्धा येत नाही
ते पण लाग तुमची कंडिशन सुद्धा तीन वर्षापूर्वी सेमच होती.
सेमच होती बरोबर नाही नाही सेमच होती.
का त्यावेळेस लय भारी होती?
जर समजा SCTवैदीक नसतं तर तुम्ही एवढं आलं लावलं असतं का?
नसतं लावलं.
बरोबर आहे.
डेरिंगच केलं एस टी वैदिकवर.
आणि तेव्हा ऊस कसा होता तुमचा? आम्ही आलो तेव्हा एवढा पॉवरफुल होता का तेव्हा तुम्ही फक्त काय वापरत होते?
नाही ऊस नव्हता नव्हता एवढा पावर कृषी अमृत वापर हा मिक्स मिक्स करत होतो.
कृषी अमृत आणि तेव्हा तुम्हाला मी काय म्हणलो? तुम्हाला मी काय म्हणलो? केस केमिकल काय करा, आणि तुम्ही मी जे सगळे सल्ले ऐकले तुम्ही.
बंद करा. नाही तुम्ही सांगितल्यापासून बंद केलं. ऐकले ऐकले.
काय झालं तुमचं?
ह्या काय फायदाच झालाय ना ऊसाला आता जास्तीत जास्त ह्या पाऊन पस्तीस गुंठ्याला तीस हजार खर्च झाला असेल.
आ- झाला तुम्ही किती गावचं पाणी पिता?
मी आता सगळ्याच गावचं पाहिलं
तरी पण एक किती गावला असतील एक आधार साधारणतः?
तरी आता तसं तालुक्यात बरेचसेच फिरणं होतं.
तरी पण एक सत्तर ऐंशी गावं.
हा, सत्तर ऐंशी गाव
सत्तर काय ऐंशी गावाचं पाणी प्यायचं आणि वरून ते पचवायचं एवढं सोपं नाही बरं का? हा, आपण म्हणतो ना, बारा गावच्या मुंजा आहे हा.
<laughs>
तसं अनेक गावचं पाणी पिल्यानंतर ते पचवायचं आणि आपली वृत्ती तशी सेम ठेवायची एवढं सोपं नाही बरं का बाळा?
ठेवायची.
म्हणजे तर आज विचार केला तर तुम्ही एवढ्या गावांमधले अनुभव आहे तुमच्याकडं. मी असं का बोललो माहिती का?
हम्म.
एवढे गावांमधले अनुभव असून सुद्धा स्थिर राहायचं आणि एका गोष्टीशी एकनिष्ठ राहायचं
एकनिष्ठ राहायचं.
जायचं हो.
सर बरोबर आहे की नाही? तुम्हाला एक कळलं पाहिजे याच्यामध्ये की ज्यावेळेस तुम्ही अनेक लोकांशी भेटता, अनेक तंत्रज्ञान ऐकता आणि तुम्ही व्यापारी म्हणल्यावर तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव ऐकायला मिळतो त्याचा माल बघायला मिळतो.
नाही जाईन भाऊ.
मग ते अनेक तंत्रज्ञान, अनेक तंत्रज्ञान डोक्यात घुसतं तुमच्या. अशा कंडिशनमध्ये तुम्ही SCTवैदिकवर ठाम राहिले, एवढं सोपं नाही.
ठाम राहील राहिलो.
सोपं नाही. त्याचा काय झाला?
नाही, फायदा झालाच की.
बरोबर आहे. तुम्ही वेगळं काही बी करू शकता. तुमच्याकडे आर्थिक सुबत्ता आहे, तुमच्याकडे नॉलेज आहे, तुमच्याकडे मनुष्य संपर्क आहे भरपूर दांडगा.
हा. हम्म.
एवढ्या कंडिशनमध्ये देखील तुम्ही स्वतःला स्थिर ठेवलं आणि एकाचाच अभ्यास केला आणि तेच कडीला घेऊन गेले, हे याचं फळ आहे.
फळ आहे, बरोबर. आणि शिकण्यासारखं पण आहे की.
नीतिमत्ता म्हणतो ना आपण, ब्रह्मचर्य असो, नीतिमत्ता असो किंवा तुमचं सत्य वागणं असो, प्रामाणिक वागणं, त्याचं काय मिळतं?
फळ मिळतेच.
हे याचं फळ आहे. आज एवढा ऊस, लोकांचाही ऊस आहे इथं, नाही असं नाही, ते बी काढत असतील दीड टनापर्यंत, परंतु त्यासाठी ते किती खर्च करता आणि ते किती
आहेच आता पुढचाच ऊस बघा, एक आठच दिवसाची लागण टोटल केमिकलवर आलं आपल्यापेक्षा मोठं होतं गळ्याला लागत होतं पण हा पण या त्यांना काय माल नाही सापडला नाही सापडला.
समोर. इथं? हा. म्हणजे आलं वाढलं भरपूर पण माल निघाला नाही आणि ऊस पण बघा आता कसा आहे
वाढलं गळ्यात नाही नाही हा तेच की फरक किती बघा
आणि सेम लागवड आहे, आठ दिवसाचा फरक आहे.
सेम मग दहा आठ ते दहा दिवसाचाच फरक
मग दहा दिवस काहीच नाही ना हो. आठ दिवस कोंब निघाला जाता ना.
हम्म.
काय भाऊ, बरोबर नाही भाऊ? हा, आता म्हणजे आपण जर विचार केला तर आठ दिवसाचा बदल म्हणजे काहीच बदल नाही. म्हणजे थोडक्यात आज रोगराई येण्याचं कारण काय आहे?
पान केवढे, चार बोट एवढे.
हा, म्हणजे आनंद आहे की नाही तुम्हाला?
आनंद.
मग थोडक्यात हेच माझा हा आनंद तुम्ही घेतला आणि तुम्ही दुसऱ्यांना वाटताय आणि तुमचं बघून तुमचं बघून कितीतरी लोक याच्यामध्ये काय होणार आहे आनंदी.
वाट नाही वाटतोयच. हम्म प- यंदापासून आता उत्तर दिली आल्या.
एवढा पाऊस झालाय सकाळपासून एवढा पाऊस. तुम्ही केमिकलच्या प्लॉटमध्ये जा पाणी साचेल असेल.
साठले.
आणि आता इथं काय आहे?
नाहीच की ह्याच्यात काहीच नाही
बरं ऊन पाच महिन्यापासून ऊन नाही.
फरक नाही होत.
ग्रोथला काही इफेक्ट आहे का?
नाही इफेक्ट नाही हम्म एवढा उंची कमी पान
तेव्हा समोर पिवळा पडून गेलाय. ते पानं बघा सगळे. सर सर एक मिनिट ते जाऊ दे ते समोरचे पानं बघा सगळे. काय झालेले?
तेच की त्याच्या जीव वाटतोय का बघा की
शेंडा. शेंडा काय हो पानांचा?
त्याच्यावर जीव आहे का बघा की हा?
सर इळा बनला इळा सगळा. सगळा इळा. बरोबर आहे की नाही? इकडे बघा.
नाही तर मग तीच की.
ह्याचे पानं बघा. पानं कसे?
दुसरी गोष्ट आहे ना सर एकोणीस वीस ऊस ऊस आहेत ना नाही
मर नाही यात बाकी मर नाही
हा.
सक्सेस होत सक्सेस होत नाहीत एकोणीस एका बेटात एकोणीस एकोणीस वीस
एवढं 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 काय नाही बी नाही
नाही तर काय मग तेच तुम्हाला म्हणाय
सक्सेस त्यांना विसरा फाळके साहेबांना नाही
आता इळा आहे ना.
काहीच नाही नाहीत नाही नाही एक दहा बाराच येते ते आठ दहा ऊसच
तेवढं सक्सेस होत एकोणीस एकोणीस होतात का आठ दहा बारा तज्ञ तज्ञांचा अंदाज तुम्हाला सांगतो काय तज्ञांचा अंदाज आहे ना एका बेटामध्ये आठ ते दहा ऊस आणि एका एकरामध्ये पंचेचाळीस हजार ऊस आणि पंचेचाळीस हजारच्या अं, गुणिले दोन केलं की तेवढा ऍव्हरेज निघतोय असं आता एकोणीस एकोणीस वीस ऊस आहे ते
बरोबर आहे. बरोबर. दोन. बरोबर आहे. आज मला सांगा मला सांगा शिवाजी महाराजांसारखी जर भावानी तलवार असेल तर का हो हजार मराठ्यांसमोर पर लाख मुघल असू द्या. या बा. आहे का नाही?
तरी सर ह्याला ऊन नाही ऊन असतं तर अजून अजून फास्ट वाढला असतं.
जड काय?
तेच की
पान जड किती आहे? हे बघा ना सर हे बा. पान पान जड किती आहे? हा? तुम्ही ते पान बघा ते जड त्याची जड जड बघा ते किती आहे. हा? हं? आणि कडकपणा बघा त्याचा. हे बघा कसा तलवारसारखं वागते बघा. आहे? स्लो मोशनमध्ये बा. हा? हे असं असं धरा आणि हलवा. एखाद्या स्टीलच्या पत्र्यासारखं वागते बा बघा.
हम्म नाहीच की
मोडत नाही.
हा? हे म्हणजे ही ताकद आहे खरी तुमची. तुम्ही माती बलवान करा
पीक बालवान आहे.
पीक पाहिलं.
आणि शेतकरी आणि ग्राहक धन्यवाद.
आरोग्य.